जिल्ह्यामधनं तालुका मान दिवड गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी चालू आहे आणि अखंड हरिनाम सप्ताहामध्ये आजची ही सहाव्या दिवसाची सेवा खरं तर माझ्याकडे होती. अतिशय सुंदर नियोजन दिवडगावच्या समस्त ग्रामस्थ मंडळींनी केलेलं होतं आणि विशेष म्हणजे या ठिकाणी तरुणांची फार मोठी आकर्षक संख्या आपल्याला इथे पाहायला मिळाली होती. आणि तरुणांच्या या सहकार्यानं चालणाऱ्या या सप्ताहामध्ये खरं तर जाता जाता इतकंच फक्त सांगेल की वारकरी संप्रदायामध्ये तरुणांची नितांत गरज आहे, कारण फॅशन आणि व्यसन या दोन गोष्टींमुळे अधोगतीच्या मार्गावरती चालणारा जो काही समाज आहे त्याला जर जागेवरती आणायचं असेल आत्ताच्या भरकटलेल्या या तरुणाईला, कारण 4 वर्षाच्या मुलींवरती होणारे बलात्काराचे विषय असतील, पुन्हा या ठिकाणी लव जिहादच्या काही केसेस असतील, तर अशा परिस्थितीमध्ये जर समाज पुन्हा एकदा या ठिकाणी चांगल्या वळणावरती यावा त्याच्याकरता वारकरी संप्रदायाची खरं तर नितांत आवश्यकता आहे, नितांत गरज आहे. आणि त्या अनुषंगानं पुनश्च एकदा दिवड ग्रामस्थांचे, समस्त वारकरी संप्रदायाचे आणि आमच्या समस्त तरुण बांधवांचे या ठिकाणी ऋण व्यक्त करते. तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, याच्याकरता तरुणांनी कीर्तन ऐकलं पाहिजे, तरुणांनी कीर्तन सांगितलं पाहिजे, ती काळाची गरज आहे, कारण त्याच्यामुळेच खऱ्या अर्थानं तुमचा आमचा उद्धार होणार आहे. इतकंच जाता जाता तुम्हाला सांगेल. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.